आयुष्य खराब करणाऱ्या या गोष्टी कधीच करू नका. कोणत्याही व्यक्तीची नीट माहिती असल्याशिवाय त्याला जवळ करू नका. लोकांवर ठेवलेला अंधविश्वास तुम्हाला अडचणीत आणू शकतो. कोणावरही लगेच विश्वास ठेवू नका, कारण हे कलियुग आहे. स्वार्थाशिवाय कोणीही तुमच्या जवळ येणार नाही. कधीही कोणाला कर्जासाठी जामीनदार होऊ नका. घरातील गोष्टी बाहेर कधीही कोणाला सांगू नये, नाहीतर लोक चवीने ऐकतात व मसाला लावून इतरांना नको ती माहिती देतात. तसेच पाठीमागे तुमची मस्करी देखील करतात. तसेच काही लोक तुमचा गैरफायदाही घेऊ शकतात. आपल्या मनात असलेल्या गोष्टी वेळीच बोलून दाखवा, नाहीतर त्याचा स्फोट होईल आणि मनामध्ये साठवून ठेवलेल्या गोष्टींमुळे मानसिक आरोग्यही बिघडू शकते आणि अनेक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. मूर्ख लोकांच्या नादी लागू नका व आपला वेळ वाया घालू नका. जर आपण चिखलात दगड फेकला तर चिखल आपल्याच अंगावर उडेल. पोलीस स्टेशनची पायरी चढावी लागेल असे वागू नका. आपल्या आजूबाजूचे लोक चांगल्या वागणुकीचे असतील याची काळजी घ्यावी. विनाकारण तुमची स्तुती करणाऱ्या लोकांना, जवळीक साधणाऱ्या लोकांना ओळखा. लोकांचा हेतू वेळेवर जर ओळखला नाही तर तुमचे नुकसान होऊ शकते. उसने म्हणून, उधार म्हणून दिलेले पैसे परत मागण्यास लाज बाळगू नका. जर दिलेले पैसे परत मागण्याची लाज वाटत असेल, संकोच वाटत असेल तर पैसे बुडालेच म्हणून समजा. तुम्हाला येत असलेल्या गोष्टी इतरांना मोबदला घेऊन शिकवा, कारण फुकट दिलेल्या गोष्टींची लोकांना किंमत नसते. आपण सोडून दिलेल्या व्यक्ती किंवा आपल्या आयुष्यातून निघून गेलेल्या व्यक्तींचे जास्त काळ दुःख करत बसू नका. आपल्याजवळ असलेल्या व्यक्तींची काळजी घ्या, कारण तुमच्या दुःख केल्याने गेलेली व्यक्ती परत येणार नाही आणि तुम्हाला दुःखी पाहून तुमच्याजवळ असलेल्या व्यक्तीही दुःखी होतील. सर्व गोष्टींचा आनंद घ्या, परंतु आपण कोणत्याही चुकीच्या गोष्टीत, चुकीच्या कामात, अडचणीत सापडणार नाही याची काळजी घ्या. नेहमी काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न करा. रिस्क घेतल्याशिवाय यश कधीच मिळत नाही. तुम्हाला किती पगार आहे त्याचा आकडा कधीही कोणाला सांगू नका, कारण त्यावरून लोक तुम्हाला किती किंमत द्यायची हे ठरवतात, तुम्हाला किती मान सन्मान द्यायचा हे ठरवतात.
तुमचा देवावर विश्वास असो किंवा नसो, पण माणुसकी ही कधीच सोडू नका. माणुसकीने वागणे हीच खरी ईश्वराची सेवा होय. समाजामध्ये जर तुम्ही माणुसकीने वागलात तर तुम्हाला कोणत्याही देवाला जाण्याची गरज पडणार नाही. आळसामुळे आपले व्यक्तिमत्व, आपले कर्तव्य, आपली बुद्धी नेहमीच मागे पडते. झटकून कामाला लागलं तरच आयुष्यात पुढे जाऊ शकाल. कोणतीही गोष्ट अति करू नका. अति सर्वत्र वर्जयते असे म्हटले जाते. मग ते कोणत्याही बाबतीत असो, आपली वागणूक असो किंवा आपले समाजातील वर्तन असो. धन्यवाद.
धन्यवाद.